माननीय मोदीजींनी पहिल्यांदा देशाच्या इतिहासामध्ये शहराकरता लाखो कोटी रुपयाच्या योजना सुरू केल्या. शहरातल्या गरीबाला घर मिळालं पाहिजे, शहरामध्ये पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, शहरामध्ये गटारीची व्यवस्था झाली पाहिजे, शहरात मजबूत रस्ते झाले पाहिजे, शहरात आरोग्याची सेवा गेली पाहिजे, शहरामध्ये उत्तम शाळा तयार झाल्या पाहिजेत. आमच्या डोळ्यासमोर या महाराष्ट्राच्या नागरी भागाची एक ब्ल्यूप्रिंट आहे. शहरं कशी बदलली पाहिजेत, शहरामध्ये कशी व्यवस्था झाली पाहिजे, या संदर्भातला आराखडा आम्ही तयार केलेला आहे. पुढच्या एक वर्षामध्ये या भुसावळ शहरातल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर 24 तास त्या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल आणि 365 दिवस आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी पिण्याचं पाणी मिळेल. आम्हाला एकही शहर असं ठेवायचं नाहीये की ज्या शहरामध्ये ओपन नाल्या आहेत. आम्हाला प्रत्येक ठिकाणी भुयारी गटार पाहिजे आणि नुसतं भुयारी गटार नाही तर त्यातनं जे काही सीवेजचं पाणी आहे ते ट्रीट झालं पाहिजे, STP तयार झाला पाहिजे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या त्या योजनेला मान्यता मिळाली आणि गॅप फंडिंगचे पैसे आम्हाला वर्ल्ड बँक त्या ठिकाणी देते आहे. पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार असेल, त्या गटाराच्या पाण्यावर प्रक्रिया होईल आणि कुठेही घाण पाणी, सांडपाणी जमिनीत चाललाय, तलाव खराब करताय, विहिरी खराब करताय, अशा प्रकारची अवस्था राहणार नाही. हा आम्ही सातत्याने प्रयत्न केलाय.